नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. OBC आरक्षण वाचवण्यासाठी उपोषणात बसलेले उमेश महाजन यांच्या वरिष्ठांच्या आदेशान्वये उपोषण तुर्तास स्थगिती. OBC आरक्षण वाचवण्यासाठी गेल्या 3 ते 4 दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाला उमेश महाजन यांनी तुर्तास स्थगिती दिलेली आहे. दरम्यान वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांनी उपोषणाला तुर्तास स्थगिती देण्याचा निर्णय घेतलेला असून OBC आरक्षण वाचवण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे धुळे महानगर प्रमुख उमेश महाजन यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे धुळे शहरातील जनतेत या संदर्भात चर्चा होत होती. दरम्यान उमेश महाजन यांनी वरिष्ठ नेत्याच्या आदेशानुसार उपोषणास आज तुर्तास स्थगिती दिली असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली. दरम्यान यावेळी BN Birari, Devendra Patil, Anna Mali, Dheeraj Mali, Bipin Rokade, Dnyaneshwar Mali, Rahul Mahajan, Dilip Mali आदी नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत उमेश महाजन यांनी आपले उपोषण तुर्तास स्थगिती दिली असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
महाजन, महात्मा फुले समता परिषदेचा महानगर प्रमुख धुळे. OBC आरक्षण वाचवण्यासाठी स्वयंस्फूर्तीने आणि भुजबळ साहेबांना डोळ्यासमोर ठेवून मी शनिवारपासून आंदोलनास सुरुवात केली होती. बेसिकली मला आंदोलन 2-3 तासासाठीच करायचं होतं आणि की जेव्हा राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या घरी उपसमितीची सभा घेण्यात येत आहे आणि मला असं तेव्हा कळलं की काहीतरी गडबड होणार आहे आरक्षणासंदर्भात आपल्या. मला असं वाटलं नाही, स्वयंस्फूर्तीने मी आणि माझे बंधू धीरजभाऊ माळी पैलवान आम्ही दोघंच भर पावसात तिथे 2 तास ठिय्या मांडून बसलो उपोषणासाठी. आणि त्यानंतर माझं अण्णा माळी सरांशी, देवेंद्र बापू पाटलांशी, बेन आप्पा बिरारींशी आणि आमचे जिल्हाध्यक्ष राजेश बागुल यांच्याशी संपर्क झाला. आणि त्या दरम्यान मग मी असा निर्णय घेतला नंतर की जोपर्यंत काही ठोस हालचाली होत नाही तोपर्यंत आपण आमरण उपोषण करायचे. आणि त्या दिवसापासून मी आमरण उपोषणास क्युमाइन क्लब येथे पोलीस प्रशासनाने मला महात्मा फुले पुतळ्यापासून विनंती केली की तुम्ही क्युमाइन क्लब येथे जावा आणि तिथे उपोषणासाठी बसावा. तेव्हापासून मला <clears throat> आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे OBC सेलचे जिल्हाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर भाऊ माळी यांच्या सहकार्याने मला तिथे जागा उपलब्ध करून देण्यात आली. त्या रात्री नंतर राजेश बागुल यांचं सहकार्य मिळालं. आमची थिंक टँक जे आमचे म्हणतो आमचे महात्मा फुले विचार मंचाचे आमचे ज्येष्ठ केली. आणि आज उपोषण चौथ्या दिवशी आहे. आज उपोषण सोडण्याचं कारण म्हणजे आज माननीय नामदार भुजबळ साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि तुर्तास स्थगिती करण्यास सांगितलेलं आहे. आणि नाशिक येथे आमचे विभागीय प्रदेशाध्यक्ष श्री कर्डक साहेब, आमचे नेते दिलीप अण्णा खैरे साहेब यांच्याशी चर्चा करून उपोषण तुर्तास स्थगिती करण्याचा निर्णय घेतला आहे. जरांगे पाटील साहेबांच्या काही मागण्यांना मान्यता मिळालेली आहे, परंतु अजूनही ते विधान भवनात त्यांच्यावर विधेयक पारित झालेलं नाही आहे. त्यासाठी वेळ मागून ओबीसीतनं आरक्षण मिळायला नको, त्याला OBC आरक्षणाला अजून तसूभरही धक्का लागलेला नाही. आणि जेव्हा आरक्षणाच्या वाटेकरी होऊ बघतील मराठा समाज OBC आरक्षणामध्ये, तेव्हा माननीय नामदार भुजबळ साहेबांचे, दिलीप अण्णा खैरेंचे, बाळासाहेब कर्डिले जे आदेश असतील त्या आदेशानुसार पुढील विचारधारेनुसार इथे लोकक्रांती सेनेचे देव आहोत आणि या उपोषणास त्यासाठी तुर्तास स्थगिती देत आहोत आम्ही.